हाय सगळ्यांना, खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज नक्की या. थोडं बिझी होती म्हणून व्हिडिओ पण थोडे मागे पुढे मागे पुढे येत होते आणि आज मी लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज नक्की सगळ्यांनी जॉईन व्हा. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr Mrs Sorte. आता जरा टाईम टू टाईम व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. हाय, thank you ज्याने कोणी लाईव्हला लाईक केले त्यांना. कमेंट करून नक्की सांगा की कोण बघत आहे. जयश्री माने नमस्कार. नमस्कार ताई. आहे का ओळख? हो आहे ना ओळख. थोडी बिझी होती, थोडे गावी वगैरे आणि बरेचसे कामं होती, त्याच्यामुळे बिझी होती म्हणून लाईव्ह येऊ शकली नाही आणि व्हिडिओ पण थोडे मागे पुढे मागे पुढे होत होते. भीत आहे तू? व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल की मी गावी होती ते आणि घरात शुभकार्य होतं, सो त्याच्यामुळे लाईव्ह येता येत नव्हतं मला. मी कधी कोणाला भीत नसते. तुमच्या सर्वांचेच कमेंट येणे बंद झालं होतं. जेव्हा म्हणेल तेव्हा. मी आत्ताच गावी येऊन गेली ना, कालच मुंबईत आली आहे. हो बघू. मला असं वाटतं तुम्हीच घाबरला जयश्री माने मला, म्हणून तर मी गावी आले तर एकही कमेंट नाही तुमची. Thank you ज्याने कोणी सेकंड लाईक केले त्यांना. Sing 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 song, okay. कुठलं गाणं हवंय तुम्हाला? लाईक केले आहे ताई साहेब. Thank you so much. गाना गाओ. कौन सा गाना गाओ?
माझं फेवरेट वेड तुझे रे आहे मला, सांगू कशी रे वेड्या तुला, मंद बसंती हीच मिलनाची, लाजेने सूर मी झाले. प्रीत फुला तू नको. क्या गा रहे हो, कुछ समझ में नहीं आ रहा है. मराठी गाना है. वाह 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 वाह, thank you so much. खरं भांडण करायचं का? कर ना बाई, कर. लाईक केले ताई साहेब, thank you so much. Joke joke करा. कुठला जोक करू? मला नाही येत भांडण करता. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या संसाराला घर फुल नव, नव्या घरामंदी काय नवीन असल, सुख जातील सुख येतील. बाई, किती भांडायची घाई आहे. मी नाही तुला भीत ग, ते धरायची काय सांग फक्त. धर ग बाई, धर, हे घे, धर. तू पागल प्रेमी आवारा, मोहब्बत का मारा. सबस्क्राईब पण नक्की करा, सबस्क्राईब भी जरूर करिए. मला काही नाही वाटत. तुम दिल की धड़कन में आ जाओ सपनों में हो का? नक्की नक्की. हाय.
हाय, कैसी हो आप?
बस ठीक, आप कैसे हो?
ठीक हूँ. मैं आपकी रोज वीडियो देखने की.
हाँ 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 हाँ.
और सब कैसे हो गया?
तो बस ठीक, मजे में, सब अच्छे से हो गए.
अच्छे से हो गया? अच्छा किया नहीं, अच्छा लग रहा था.
हम्म.
शादी अच्छे से हो गई ना? अच्छा किया.
कल ही तो आई बॉम्बे में.
हाँ, मेरे को बोली सोनी दीदी, ज्योति ताई आ गई.
कल ही आई मैं.
क्या मस्त लग रही थी आप,
हम्म. Thank you.
एकदम झकास. सोनी दीदी नहीं आई आज?
नहीं आई, उसकी तबीयत ठीक नहीं है.
हाँ, कल ही उनको बहुत सर्दी वगैरह हो गया था.
नहीं आई वो.
मैडम घर पे नहीं गई? चल पड़ी बाहर.
नहीं है, तो सही है. बघायचं सगळ्यांना ओळख हो, नक्की मैत्रिणी आहोत.
अभी आई ऊपर, वो बदली का काम पे गई थी. खाना पीना खाया कि नहीं?
हो, हाँ.
खाना पीना खाया?
हाँ, घर से ही.
हाँ.
2 बजे आई ना मैं. आई, मशीन लगाई, वो मैडम ने वो भिगोने के लिए बोला था, वो भिगोई.
हाँ हाँ.
बैठी.
<laughs>
बाकी तू ही बता, कैसे चल रहा है?
बस ठीक चल रहा है. क्या बाबा, थोड़ा थोड़ा तू तू मैं मैं हो रहा है.
किसका साथ हुआ, क्या हुआ?
इधर ही.
किसके साथ हो गया?
<laughs> भाई, वो बच्चे का मैंने घर उठाया था, खेल रही थी.